नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन भावात आज चांगलीच वाढ झाली होती. देशातील बाजारात दरात क्विंटलामागे पंचवीस ते पन्नास रुपयाची सुधारणा काही बाजारांमध्ये दिसून आली. आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणा टिकून राहिल्यास याचा फायदा देशात भाव सुधारण्याला होईल असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी भाव चार हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार तीनशे नव्वद रुपये होता. तर संगमनेर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी भाव चार हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे पन्नास रुपये होता. तर अमरावतीमध्ये कमीत कमी भाव चार हजार चारशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे बहात्तर रुपये होता. तर नागपूरमध्ये कमीत कमी भाव चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे रुपये होता. हिंगोलीमध्ये कमीत कमी भाव चार हजार एकशे चाळीस रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे पंचावन्न रुपये होता. तर जालन्यामध्ये कमीत कमी भाव चार हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे पन्नास रुपये होता. अकोला या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार दोनशे पंचावन्न रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे सत्तर रुपये होता. तर यवतमाळमध्ये कमीत कमी भाव चार हजार तीनशे चाळीस रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे पन्नास रुपये होता. आर्वी या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे रुपये होता. तर चिखली या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे पन्नास रुपये होता. हिंगणघाट या ठिकाणी कमीत कमी भाव दोन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार सहाशे ऐंशी रुपये होता. वर्धा या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार दोनशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे रुपये होता. राता या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार पाचशे सोळा रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे एक्केचाळीस रुपये होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जरी छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या, शेतीविषयक बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.